मागल्या वेळेस देखील तुम्ही दादांनी बोललेलं ऐकलं असं, आमच्याकडे सोयाबीन बंपर क्रॉप आहे, कॅश क्रॉप आहे. सरकारने त्याच्यामध्ये देखील बरंचसं काम केलं आहे. मध्ये देखील सोयाबीनच्या संदर्भामध्ये आम्हीच सांगितलं होतं, मीच, की बाबा अजून माल खूप राहिला आहे आणि त्याच्यासाठी बारदानाही नव्हता, बारदानाही घ्यावा आणि मुदतवाढ दिली आहे. अजूनही गर्दी कमी झाली नाही. अजून आम्ही आमच्या नेत्याला सांगून ते अजून वाढ कसं करता येईल आम्ही प्रयत्न करू. आता जेवढ्या काही निवडणुका लागलेल्या आहेत, कोर्टानेच आदेश दिलेला आहे की कुठल्याही संस्थेला मुदतवाढ द्यायची नाही. कारखाना असो, बँक असो, सोसायटी असो, त्याला डेडलाईन दिलेली आहे. ह्या सगळ्या निवडणुका करण्याचं आमचं धोरण ठरलेलं आहे. तशा प्रकारची कारवाई चालू आहे. आता मी तुलना करणार नाही. सगळ्यात मोठा कर्ज दार भाग हा पंजाबमध्ये आहे, कारण कर्ज तिथं जास्त दिलं जातं आहे, तिथे योजना सगळ्या राबवल्यात. कर्ज आता आपल्याला या बँकाच्या माध्यमातून OTSची आम्ही परवानगी दिली आहे. ह्या सगळ्या लोकाला ह्याच्यातून बाहेर काढायचं आहे. सोसायटी आणि बँकाला या पुनर्जीवित करायसाठी आम्हाला प्रयत्न करायचे. नाही, कसं झालं आहे त्याचं अजून काही म्हणजे सिद्ध झालेलंच नाही ना. सिद्ध झाल्यावर नेते कारवाई करतील त्याच्यावर. नाही, आम्ही सरकारला सांगून अजून त्याच्यामध्ये मुदतवाढ द्यायला सांगतो.
खरेदी करणार आहात. पण शेवटच्या शेतकऱ्यांचं सुद्धा ती खरेदी केली.
आम्ही प्रयत्न करू, जेवढे घेता येईल तेवढे घेता येईल ना आपल्याला. काय मुदत वाढून द्यावं लागेल. ह्या धाड सत्राचा आमचा काही संबंध नाही. ती यंत्रणा काम करणारी वेगळी आहे. अगोदर बी करत होते ना, आताही करत होते. आता आपल्याला असं वाटतं की काही झालं की त्याच्यामध्ये आम्हीच करायला लावलं, असं करायला लावलं नाही, करत नाही. आम्ही चळवळीतून लोक आलेले आहोत. जे चांगलं काम करतात त्याच्या पाठीमागं माझं सरकार आम्ही राहिलेलं आहे. सुडाचं राजकारण आम्ही कधी केलं नाही, भविष्यात बी करत नाही. हां, त्याच्यात तुमचा कोल्हापूर बी आहे, माझा लातूर बी आहे, मला वाटतं पुणे जिल्हा आहे, दोन चार सांगली देखील आहे. त्याच्यामध्ये मागं आमचं त्याच्यावर चर्चा झाली मीटिंगमध्ये. पैसे आहेत, ते पैसे आता ते जे 50% इन्स्टिट्यूट जे आहे त्याचा शह नाही हो, कामासाठी मदत म्हणून केलेला आहे. शह कसं म्हणता येईल आपल्याला? शह नाही आहे. झालं का?
दुष्काळ हा भूतकाळ होऊ शकतो का? देवेंद्र फडणवीसांनी
लाडक्या बहिणींचा आणि पुन्हा परत उलट तपासणी सुरू झालेली आहे.
स्क्रुटनी सुरू आहे.
नाही नाही, ते 2.5 लाखाच्या वर ज्याचं उत्पन्न आहे त्यांना त्याच्यातून कमी करायचं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.